नमस्कार मंडळी, सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका झी मराठीवरील लोकप्रिय मालिका होती. या मालिकेने जवळपास दोन वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेल्या या मालिकेने दोन हजार चोवीसमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे, श्वेता मेहेंदळे, अमृता रावराणे, राहुल मेहेंदळे, अजिंक्य ननावरे यासारखे बरेचसे कलाकार पाहायला मिळाले. गेल्या वर्षी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी मालिकेतील कलाकार कायमच चर्चेत असतात. तर तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, सुरुची अडारकर, अमृता रावराणे व एकता डांगर या अभिनेत्री सोशल मीडियावर कायमच सक्रिय असतात. सोशल मीडियावर अभिनेत्री आपले फोटोज आणि व्हिडिओ शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात असतात. शिवाय त्यांच्या नवनवीन प्रोजेक्टची माहितीसुद्धा त्या शेअर करत असतात. अशातच या अभिनेत्रींनी नुकतीच एकमेकांची भेट घेतली आणि या भेटीचे खास क्षण त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर तितिक्षा तावडेने या संदर्भातील काही फोटो शेअर केले आहेत. या अभिनेत्रीने एकमेकांबरोबर खाणंपिणं आणि मजा मस्ती केली. यावेळी अभिनेत्रीने लोकल ट्रेनचा प्रवासही केला. तितिक्षाने शेअर केलेल्या या व्हिडिओला तिच्या चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सद्वारे चांगलाच प्रतिसाद दिला आहे. तर satvya mulichi satavi mulgi या मालिकेतील महिला कलाकारांचं रियुनियन पाहून त्यांचे चाहते विचारताना दिसत आहे की या मालिकेचा दुसरा भाग येतोय का? तर मंडळी, satvya mulichi satavi mulgi या मालिकेचा दुसरा भाग पाहायला तुम्हाला आवडेल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.